आकाशवाणी MUMBAI. संदेश नाईक प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. ग्रामविकासातून राष्ट्रविकासाच्या दिशेनं केंद्र सरकार काम करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. शहरी भागातही कुपोषण मुक्तीची मोहीम प्रभावीपणे राबवण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. बीडमधले संतोष देशमुख हत्या प्रकरणी पाच आरोपींना अटक, अठरा जानेवारीपर्यंत सीआयडी कोठडी. आणि अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष राजगोपाल चिदंबरम यांचं MUMBI त निधन. ग्रामविकासातून राष्ट्रविकासाच्या दिशेनं केंद्र सरकार काम करत आहे. ग्रामीण भारताला सक्षम करायला केंद्र सरकारचं प्राधान्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत ग्रामीण भारत महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते.
गांव के लोगों को गरिमापूर्ण जीवन देना, ये मेरी सरकार की प्राथमिकता है। हमारा विजन है भारत के गांव के लोग सशक्त बने, उन्हें गांव में ही आगे बढ़ने के ज्यादा से ज्यादा अवसर मिले, उन्हें पलायन ना करना पड़े, गांव के लोगों का जीवन आसान हो और इसलिए हमने गांव-गांव में मूलभूत सुविधाओं की गारंटी का अभियान चलाया।
यावेळी त्यांनी ग्रामीण भागासाठी सरकार राबवत असलेल्या इतर योजनांचा आढावा घेतला. यामुळे गेल्या दहा वर्षात पंचवीस कोटी लोक गरिबीतून बाहेर आल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार बारामध्ये ग्रामीण भागात सव्वीस टक्क्यांवर असलेलं गरिबीचं प्रमाण दोन हजार चोवीसमध्ये पाच टक्क्यांवर आल्याचा स्टेट बँकेच्या संशोधन अहवालाचा संदर्भ त्यांनी दिला. ग्रामीण समाजाला स्वयंपूर्ण बनवण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधीअंतर्गत शेतकऱ्यांना तीन लाख कोटी रुपयांची मदत करण्यात आल्याचं ते म्हणाले. गेल्या दहा वर्षात कृषी कर्जाच्या रकमेत साडेतीन पट वाढ किमतीचा भार सरकार उचलणार असल्याचं केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी सांगितलं आहे. ते आज नवी दिल्लीत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या कृषी मंत्र्यांच्या आढावा बैठकीत बोलत होते. यावर्षी कृषी आणि संबंधित क्षेत्रातला वाढीचा दर साडेतीन ते चार टक्क्यांदरम्यान राहणं अपेक्षित असल्याची माहिती त्यांनी दिली. राज्याच्या ग्रामीण भागासोबतच शहरी भागात, विशेषतः MUMBI त झोपडपट्टी परिसरात कुपोषण मुक्तीची मोहीम प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. महिला आणि बालविकास विभागाच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. राज्यातल्या प्रत्येक शहरात चित्रपटगृहांची संख्या वाढवण्याची गरज आहे. त्यासाठी सध्या असलेल्या एकल पडदा चित्रपटगृहांना काही सवलती देता येतील का, तसंच मराठी नाटक आणि चित्रपट एकाच ठिकाणी दाखवता येतील का, याबाबत विचार करावा, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या आहेत. नगरविकास विभागाच्या आगामी शंभर दिवसांच्या कामकाज नियोजनाबाबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. राज्यातल्या विविध नियोजन प्राधिकरणांचं सक्षमीकरण करून त्यांचं कामकाज कंपनीच्या धर्तीवर करावं, असंही ते म्हणाले.
MUMBAI महानगर प्रदेश विकास प्राधिकरण क्षेत्रातल्या विविध प्रकल्पांचा आढावाही मुख्यमंत्र्यांनी आज घेतला. पुढच्या वर्षीपासून दरवर्षी किमान पन्नास किलोमीटर मेट्रो कार्यान्वित होतील असं नियोजन करण्याचे तसंच सर्व मेट्रो मार्गांची कामं पूर्ण होण्याचं वेळापत्रक नव्यानं तयार करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. इंदू मिल इथलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरीस पूर्ण करा. इंदू मिलसह शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या वार्षिक देखभालीसाठी आराखडा बनवण्याचे आदेश त्यांनी दिले. लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही लाभार्थ्याची चौकशी अथवा पडताळणी करण्याचे कोणतेही निर्देश अद्याप शासनाकडून आलेले नाहीत. त्यामुळे धुळे जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेच्या कोणत्याही लाभार्थ्यांची चौकशी करण्यात आलेली नाही अथवा त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही, अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी दिली आहे.
भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी स्वतःहून त्यांनी अर्ज केला की माझ्या मुलाचा आधार कार्ड माझ्या अर्जाला लागल्यामुळे माझ्या मुलाच्या अकाउंटला जे काही पैसे गेलेले आहेत ते पैसे मी परत करते असं तिने अर्ज करून घेऊन तिने आमच्याकडे अप्लिकेशन केलं. आम्ही त्याची चौकशी केली आणि मग त्यांच्या अनुषंगाने आम्ही ते पैसे त्यांच्याकडनं जमा करून घेतलेले आहेत.
या योजनेबाबत कुणाचा अर्ज अथवा आक्षेप प्राप्त झाल्यास त्याबाबत शासन नियमानुसार चौकशी करून निर्णय घेण्यात येईल, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले फरार आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून तर सिद्धार्थ सोनावणे याला MUMBAI तून अटक करण्यात आली आहे. या तीन आरोपींसह त्यांना सहकार्य करणारे डॉक्टर संभाजी वायबासे आणि त्यांची वकील पत्नी या दोघांना पोलिसांनी नांदेड इथून अटक केली होती. या सर्व आरोपींना केज न्यायालयात आज हजर करण्यात आलं. न्यायालयानं या सर्वांना अठरा जानेवारीपर्यंत सीआयडी कोठडी सुनावल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. कृष्णा आंधळे हा आरोपी अद्याप फरार आहे. दरम्यान या प्रकरणी आज परभणीत सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. यावेळी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी संतोष देशमुख यांच्या भावानं केली. भारताच्या विज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे विख्यात भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचं आज पहाटे MUMBAI त वार्धक्यानं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. केंद्र सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि अणुऊर्जा विभागाचे केंद्रीय सचिव अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी आपल्या कारकिर्दीत सांभाळल्या. डॉक्टर चिदंबरम हे भारताच्या अण्वस्त्र कार्यक्रमाचे प्रमुख रचनाकार होते. पोखरणमधल्या दोन्ही अणुचाचण्यांमध्ये त्यांनी मोलाची भूमिका बजावली होती. चिदंबरम यांना एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये पद्मश्री आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर चिदंबरम यांच्या निधनाबद्दल शोकभावना व्यक्त केल्या आहेत.
भारतीय जनता पार्टी उद्या राज्यभर विशेष सदस्यता नोंदणी अभियान राबवणार असल्याचं आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं आहे. ते आज भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या वार्ताहर परिषदेत बोलत होते. यानिमित्त एकाच दिवशी पंचवीस लाखांहून अधिक सदस्य नोंदणी करण्याचं लक्ष्य आहे, अशी माहिती त्यांनी दिली. या विशेष सदस्य नोंदणी अभियानाची सुरुवात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे नागपूरमधून करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दरम्यान वसई परिसरातल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि बहुजन विकास आघाडीच्या सुमारे तीनशे कार्यकर्त्यांनी आज आपल्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केल्याचं चव्हाण यांनी सांगितलं. बाबा आमटे एकता अभियान ट्रस्टतर्फे दिला जाणारा बाबा आमटे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि युक्रांदचे संस्थापक डॉक्टर कुमार सप्तर्षी यांना जाहीर झाल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर विकास आमटे यांनी दिली आहे. धुळे जिल्ह्यातली वीज वितरण व्यवस्था सुरळीत करावी, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असा इशारा पणन आणि राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावत यांनी दिला आहे. रावत यांनी आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेऊन प्रशासन कार्याचा आढावा घेतला. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या सिडनी इथं सुरू असलेल्या पाचव्या आणि अखेरच्या सामन्यात भारतानं दुसऱ्या दिवसअखेर आपल्या दुसऱ्या डावात सहा बाद एकशे एक्केचाळीस धावा केल्या आहेत. आज सामन्याच्या दुसऱ्या दिवशी भारतानं ऑस्ट्रेलियाचा पहिला डाव एकशे एक्क्याऐंशी धावात गुंडाळला आणि पहिल्या डावात चार धावांची नाममात्र आघाडी मिळवली. भारताच्या वतीनं मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा यांनी प्रत्येकी तीन तर जसप्रीत बुमराह आणि नितेश रेड्डी यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. ऑस्ट्रेलियाच्या वतीनं पदार्पणवीर वेबस्टर यानं सर्वाधिक सत्तावन्न धावा केल्या. त्यानंतर दुसऱ्या डावात फलंदाजीसाठी उतरलेल्या भारताचा डाव पुन्हा एकदा गडगडला. मात्र ऋषभ पंत यानं तेहतीस चेंडूत सहासष्ट धावा करत भारताच्या धावसंख्येत मोठी भर घातली. आजच्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा रवींद्र जडेजा आठ धावांवर तर वॉशिंग्टन सुंदर सहा धावा करून खेळपट्टीवर टिकून होते. दरम्यान या सामन्यासाठी कर्णधारपदाची जबाबदारी सांभाळत असलेला जसप्रीत बुमराह याला सामना सोडून वैद्यकीय तपासणीसाठी जावं लागल्यानं त्याच्या तंदुरुस्तीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. हवामान. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता पुणे वेधशाळेनं व्यक्त केली आहे. गेल्या चोवीस तासात विदर्भात काही ठिकाणी तर कोकण आणि मध्य MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. ग्रामविकासातून राष्ट्रविकासाच्या दिशेनं केंद्र सरकार काम करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. शहरी भागातही कुपोषण मुक्तीची मोहीम प्रभावीपणे राबवण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. बीडमधले संतोष देशमुख हत्या प्रकरणी पाच आरोपींना अटक, अठरा जानेवारीपर्यंत सीआयडी कोठडी. आणि अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष राजगोपाल चिदंबरम यांचं मुंबईत निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी.